नेमकं काय? कपडे, फेटा, माळ, गंध वारकऱ्याची लक्षण आहेत. हा, वारकऱ्याची जे जे भेटे भूत ते ते माने मानिजे भगवंत. महाराज वैऱ्यावर सुद्धा आशीर्वाद देतात ते वारकरी. विठ्ठला विठ्ठल. किती कीर्तनकार आहेत सख्या भावाला बोलत नाही. कीर्तनकार सख्या भावाला बोलत नाही. आणि इकडे सांगायचं विष्णू विठ्ठल माय बाप चुलता, विठ्ठल बहिणी आणि भ्राता, विठ्ठल विन चाड नाही गोता, तुका म्हणे आता नाही दुसरे. नाट प्रकरणातला पहिला अभंग आहे. ते म्हणतात विठ्ठल माय बाप, माझी आई विठ्ठल आहे, बाप विठ्ठल आहे, भाऊ विठ्ठल आहे, सगळे विठ्ठल आहे. आणि भावासंग थोडा अर्धा बांध फक्त हातभर इकडं कोरला, त्यांनी भाव हाणला. ही सांगा, वाचा वदे परी करणे कठीण. तुकोबाराय म्हणतात ही बोलायला सोपं आहे पण करायला अवघड आहे. आता सगळ्या माता मावल्याच पुढे न म्हणलं पुरुष मंडळी गेलेत कुठं? हा ऐकत पण काय काय असं झालंय पुरुष मंडळीला, सगळा ह्यांचा ताण ह्यांच्यावर आहे. आमका आणा तमका आणा, तमका आणा आमका. मग ह्यांचा ताण जाण्यासाठी ती जरा थोडं जात्यात कोपऱ्याकडं. म्हणलं ती अर्धे घेतल्याशिवाय आपला झोपच येत नाही. इकडं कुठे आहे? म्हणून लय ताण देऊ नका ह्यांना. ह्यांना जर लय ताण दिला ना तर आपली म्हातारपणी लय ताण होता. म्हणून स्त्रियाला परमार्थ एकच गोष्ट, पती हाच देव. दुसरं, मंडळी देवपूजा करीन नवऱ्याला जीव मारी म्हणल्या कस काय? नाही. पतिव्रता नेने अनेकाची स्तुती, सर्व भावे ध्यानी मनी पती, किंवा पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण, आम्हा नारायण सर्व भावे लोभे आवडे हे धन, पण आम्हा नारायण तैसा परी. म्हणून माता माऊली आहे अतिशय उत्कृष्ट आहे. अरे परमार्थात जर आता ह्यांना फक्त हिथंच यायचं पुढं, दुसरीकडे कुठे चान्स. म्हणून यारे यारे लहान थोर याती भलती कसली बी महाराज या नटखट यावे. या जगात कलियुगात फक्त एवढं सत्याचं राहिलंय. हे व्यासपीठ ही भगवंताची गादी फक्त हितच सत्य सांगता, आणि जो हित सत्य सांगत नाही त्याचा एक दिवस खत्त होतो. मग इथं म्हणून सत्य म्हणून महाराज मला काय अभंग थोडा घ्यायला इकडं तिकडं, पण मी तुकोबारायाला किंवा पंढरीच्या पांडुरंगाला सांगितलं, आज माझी सुद्धा परीक्षाच. ते रोकडे म्हणले थोडा बारका घ्या अभंग, नाही पाठ तर घ्या बारका. अहो बारका इचूक आहे आणि मोठा इचूक आहे दणका. कारण हे देवकर फडावचं गाव आहे. मग आम्ही धोंडोपंत दादाच्या फडावची. फड फड काय सगळं फड.